नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची घटना ही बघायची आपल्याला पुणे शहरामध्ये घडलेली साक्षी आणि जयेशची घटना. तर साक्षी ही अमरावती जिल्ह्यामध्ये राहणारी, पण आता जॉबसाठी आणि इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी ती पुण्यामध्ये येते आणि जयेशसोबत तिथे तिची ओळख होते आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत होतं. बघूया सविस्तर घटना कशी घडली, काय घडली आणि कुठे कुठे घडली. तर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतोय साक्षी, वडिलांसोबत भांडण व नंतर घेतलं विष आणि नंतर कारण आलं समोर. साक्षी मूळ गावची म्हणजे गोलापांगरी आणि हे गाव अमरावती जिल्ह्यामध्ये आलं. आता गोलापांगरी या खेडेगावामध्ये साक्षी लहानाची मोठी झाली. घरच्यांसोबत राहत चांगले संस्कारही तिला लागले. शाळेत अतिशय हुशार. परिस्थिती तशी ठीकठाक होती, पैशाची काही कमतरता नव्हती आणि घरामध्ये चांगले संस्कार, चांगलं वळण असल्याकारणाने सगळ्या गोष्टी ठीकठाक चालत होत्या. लहानपण तिचं खेडेगावामध्ये गेलं आणि 10वी 12वीनंतर ती शहराच्या ठिकाणी म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये शिकण्यासाठी आली. आता अमरावती जिल्ह्यामध्ये तिने 11वी 12वीचे क्लास केले आणि नंतर इंजिनिअरिंगला तिचा नंबर लागला. तर नंबर लागला तिला पुणे शहरामध्ये, पुण्यामधील मोठ्या कॉलेजमध्ये. घडलं असं, पुण्यालाही आली, कॉलेज चालूही झालं आणि अभ्यासही चालू झाला. पण त्यासोबतच काही वयात आल्यानंतर काही त्या किशोरवयीन वयामध्ये अशा काही घटना घडतात की त्याचं रूपांतर प्रेमात होतं, प्रेमातून त्याचं रूपांतर लग्नामध्ये होतं. अशा वेगवेगळ्या घटना घडतात. तसंच हिच्या बाबतीतही हिला एक मित्र भेटला. साधारण मित्र म्हणजे एकदम साधा भोळा नॉर्मल तिला असं दिसत होता तो, पण तो आतून तो थोडा किडेबहादूर होता. तर घडलं असं की जयेश हा तिच्याच याचा, तिच्या कॉलेजमधलाच, तिच्याच क्लासमधला. दोघे मित्र म्हणून एक नॉर्मल सहज बोलत होते. बोलता बोलता यांचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं प्रेमामध्ये झालं आणि यांचं प्रेम वाढू लागलं. यांचे शारीरिक संबंध, यांच्या सगळ्या गोष्टी हे वाढत होत्या. कॉलवरती बोलणं, मग यांचं अभ्यासावरती थोडं कमी लक्ष व्हायला लागलं. पण अभ्यासही करायचे, ह्या गोष्टीही चालू होत्या. कॉलेज पूर्ण झालं, इंजिनिअरिंग पूर्ण झाली, प्रेम यांचं मात्र खूप घट्ट झालं होतं. आता विषय असा घडला की यांनी आता विचार केला की पुण्यामध्ये आपण राहतो आहे, आता आपण काय करू, रिलेशनशिपमध्ये राहू आपण. म्हणजे रिलेशनशिपमध्ये कसं की आपण जे आता राहतो आहे, आता जे प्रेम करतो आहे आपण, ते आपण आता एकसोबत राहायचं आणि नंतर आपण लग्न करायचं असं यांचं ठरलं. लिव्ह इनरिलेशनशिप असं याला म्हणतात. तर अशा आपण राहूया आणि नंतर आपण लग्न करूया. आता घरच्यांना तर माहीत नाही, आपण इथं राहूया एकत्र, आनंद मिळून मिसळूया आपण. आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर आपण दोघं एकमेकांना ओळखू चांगली, आपले एकमेकांचे चांगले संबंध घट्ट होतील, आपण एकमेकांसोबत राहू शकतो की नाही, आपल्या निवड आवडी असा एक भास शहरामध्ये असतो या या गोष्टी करण्याचा, राहण्याचा. तसं त्यांच्या मनात हे आलं, इथं राहतात बाकी इतर लोकही राहतात, इतर मैत्रमैत्रिणी राहतात, आपण तेही राहूया. आणि या कारणामधून ते राहायला लागले. पण चांगला संसारही म्हणजे बिना लग्नाचा संसार त्यांचा चालू झाला. सोबत सोबत राहणे, जॉबला जाणे. आता जॉबला लागले होते कॉलेज पूर्ण करून, चांगले पॅकेजही त्यांना कंपनी देत होती आणि दोघं एकाच कंपनीमध्ये होते. चांगला जॉब चालू होता, पेमेंट येत होतं, सगळ्या गोष्टी ठीकठाक चालू होत्या. पण आता हे जे लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते हे मात्र घरच्यांना माहीत नव्हतं ना इतर यांच्या मैत्रमैत्रिणींना जास्त कोणाला माहीत होते. मोजकेच जवळचे जे मित्रमैत्रिणी होते हे फक्त घटना त्यांनाच, त्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ओळखीत माहीत होती. आता एक याच्यापुढे नंतर असं घडणार होतं की याची मात्र तिलाही कल्पना नव्हती आणि जयेशलाही कल्पना नव्हती. आता जयेशच्या घरीही माहिती नव्हतं, हिच्या घरतीही माहिती नव्हतं. अमरावती पुणे हे खूप दूरचं अंतर झालं. या शहरामधलंही कोणी जास्त पुण्यामध्ये नाही आहे, तुरळकच शैक्षणिक याच्यासाठीच अशा लांब शहरामध्ये येतात. आणि महाराष्ट्रामधलं पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं आणि MIDC develop झालेली इंडस्ट्रीयल सब एरिया सगळा. मुलं तिथेच कोर्स कंप्लीट करून तिथेच जॉबला लागतात, तिथेच लग्न करतात आणि तिकडे सेटल होण्याचा विचार करतात खेड्यापाड्यातली मुलंही. पण आता हा जो ट्रेंड एक निर्माण झाला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये, हा बाहेर याच्यामध्ये चालू होता, बाहेर हा चालतो बाहेर देशामध्ये. पण आता आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या शहरामध्ये या गोष्टीचं या प्रमाण वाढत आहे. आणि हे जे करतायत मुलं मुली तरुण कॉलेजमध्ये गेल्यानंतर, ही गोष्ट मात्र घरच्यांना माहीत नसते की हे कसे राहत आहेत, काय राहत आहेत. तर हे एकसोबत राहणे, एकाच रूममध्ये राहणे आणि हे म्हणतात आम्ही शारीरिक संबंध नाही ठेवत, या सगळ्या गोष्टी नाही ठेवत, पण या गोष्टी याच्यामध्ये घडतात. ह्या गोष्टी हे करून पाहतात, करतात. पण आम्ही एकमेकांसाठी, एकमेकांना ओळखण्यासाठी आम्ही राहतो आहे, 6 महिने राहतो आहे, 1 वर्ष राहतो आहे, असं म्हणत यांचं हे चालू असतं. पण असं चालू असतानाच यांच्या बाबतीत मात्र काही वेगळंच घडणार होतं. आता लॉकडाऊन पहिले सगळ्या गोष्टी चालू होत्या, सगळ्या गोष्टी घडत होत्या, पेमेंट सगळ्याच येत होते, पेमेंटचा हिशोब होता, सगळ्या गोष्टी मिळून मिसळून करायचे. पण लग्नानंतर जेवढं व्हायचं तेवढ्या सगळ्या गोष्टी होत नव्हत्या म्हणजे. पण मग नॉर्मल नॉर्मल यांचं सगळं एकमेकांना माहिती, सगळ्या गोष्टी, बोलणं, चालणं, फिरणं, जेवणं, सगळं राहणं, हे थोडं थोडं यांना कळू लागलं. पण घडलं असं की लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊन लागलं आणि कंपनी यांची बंद पडली. आता कंपनी बंद पडली म्हणजे बंद केली.
प्रोडक्शन तिचं स्टॉप झालं, लो लेवल झाली. त्यामुळं कंपनी यांना 2-3 महिने शेवटच्या लॉकडाऊनमध्ये यांना स्टॉप देण्यात आला आणि यांचं पेमेंटही थांबलं. तर पेमेंट थांबलं यांना भरपूर, पहिले तर भरपूर पेमेंट येईल होतं, भरपूर पैसा येईल होता, तो या अकाउंटमध्ये होता. पण आता यांना 3-4-6 महिन्यामध्ये ते असं वाटायला लागलं की आता जयेशला वाटायला लागलं की आपला पैसा आपण एकटाच उडू घ्या घरामध्ये का. तिला वाटायला लागलं की जयेशच आपण एकट्याच का आपण उडावा. तिला वाटायचं जयेश आणावं सगळ्या घरामध्ये, आता सध्या आता पेमेंट आपलं बंद आहे, तर हिला वाटायचं हिने आणावं. आता विषय मात्र पैशावरती येऊन टाकला होता. दोघांना एकमेकाचे पेमेंट दिसत होते आणि आता पेमेंट झालेलं बंद, जे अकाउंटमध्ये पैसा आहे तोच पैसा आता आपल्या इथं उडायचा होता, आपल्या इथं खर्च करायचा होता आपल्या शहर आपल्यासाठी. पण याच्यामधून काय झालं, एक बारीक बारीक याच्यामधून वाद तयार झाला आणि या वादाचं रूपांतर खूप नंतर खूप मोठ्या भांडणामध्ये झालं आणि बारीक बारीक गोष्टीचा वाद चालू झाला यांच्यामध्ये. यांचं मात्र काही लग्न झालेलं नव्हतं, पण मग आता सगळं सुरळीत चालू होतं. पण आता लॉकडाऊन पडल्यामुळं तोही दिवसभर घरी असायचा, ही दिवसभर घरी असायची. मग यांना दुसरं काही कामच नाही, थोडं थोडं कारणावर भांडायचं, हे करायचं, संबंध ठेवायचे, हाही काही ड्रिंक थोडाफार करायचा. पण आता लॉकडाऊनमध्ये थोडंसं जास्त करायला लागला. ते बारीक बारीक कारणामुळं असं टेन्शन यायला लागलं त्याला, आपण एवढं खरं प्रेम केलं, आपलं एवढं दिवसाचं प्रेम आहे, पण आता आपल्यासोबत असं घडतं आहे. तो तिच्यासोबत भांडणं करायचा, तीही त्याला बोलायची, ते करायची, पण मग सोडून द्यायची, तेवढ्या पुरतं तेवढं होतं. पण मग हे भांडणंही असंच प्रेम जसं वाढत चाललं होतं तसंच हे भांडणंही वाढत चालले होते. 10 मिनटं भांडणं करता करता यांचे अर्धा घंटा भांडणं चालायला लागली, 1 घंटा चालायला लागली. असं ज्या गोष्टीचे वाढत गेलं आणि याचं वाढल्यामुळं याचा आकार, याचं प्रमाण वाढल्यामुळं याचंही आता रूपांतर एक या विषामध्ये तयार झालं, एक त्याचं विष तयार झालं असं म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि तिथेच हत्या घडणार होती, ते हत्याकांड घडणार होतं, पण त्याला अजून टाईम होता. असं यांचं चालू होतं. पण मिटलं सगळं, यांनी थोडा विचार केला दोघांनी, समजून घेतलं आणि त्याच्यानंतरही लॉकडाऊन संपलं आणि आता यांचा जॉब चालू झाला, कंपनी चालू झाली, सगळ्या गोष्टी चालू झाल्या. आता पेमेंट चालू झालं. थोडं यांना समजून सांगितलं यांच्या मित्रमैत्रिणींनी, यांनाही समजायला लागलं, थोडंसं यांनी कंट्रोल केलं, भांडणं कमी झाले. पण मात्र याच्या मनामध्ये थोडासा तिच्याबद्दल थोडा आता एक डाऊट, एक शेक म्हणाला, एक तिच्याबद्दल एक निगेटिव्ह विचार याच्या डोक्यामध्ये मात्र पक्का झाला होता. हिचं लग्न करायचं, हिचा यूज करून घ्यायचा, असं एक त्याचं झालं होतं. नंतर हिला सोडून द्यायचं. झालं असं की आता तिला त्याच्यावर खूप प्रेम होतं, पण आता या गोष्टी घडतात भांडणं, पण आता आपण समजून घेऊ सगळ्या गोष्टी आणि आपलं सुरळीत पुन्हा जीवन आपण चालू करू. आता हे पुन्हा जॉबला जायला लागले, सगळ्या गोष्टी घडायला लागल्या आणि असंच लॉकडाऊन होलं, लॉकडाऊन संपलं आणि 2022चं वर्ष चालू झालं. 2022 वर्षामध्ये दोघांनी लग्न केलं. आता लग्नाचा विषय आला समोर आणि दोघांनी लग्न केलं. पण लग्न केलं आणि हे झालं घरच्यांना माहिती.
आता घरच्यांना माहिती झाल्यानंतर घरच्यांना तर एक धक्काच बसला. घरचे तर आश्चर्यचकित झाले दोघांचे. घरच्यांनी यांना सांगितलं, येऊन सांगितलं, समजून सांगितलं की हे नका करू. लग्नाच्या आधीच घरच्यांना माहीत झालं होतं. घरच्यांनी येऊन सगळ्यांना सांगितलं, पण हे यांनी ऐकलं नाही. तिच्या वडिलांनी येऊन सांगितलं, त्याच्याही वडिलांनी, आईने, सगळ्यांनी समजून सांगितलं, पण हे ऐकत नव्हते. यांना मात्र लग्न करायचं होतं. यांनी लग्न केलं, पण लग्न केल्यानंतर 3-4 महिने, 6 महिने यांचा संसार चांगला चालला आणि त्याच्यानंतर परत जयेशच्या ज्या मनामध्ये होतं तेच त्याचं चालू झालं. तो आता तेच करायला लागला. पण तिने मग ही घटना आता घरच्यांना सांगू शकत नाही आपण. आपण आता आपल्या मित्रमैत्रिणी, ती तिच्या मित्रमैत्रिणीला सांगायची आणि तो मित्रमैत्रिणी याला समजून सांगायची. आता हा म्हटला आपण तर आता लग्न केलं आहे, हिच्यासोबत राहिलो, हिच्यासोबत संबंध ठेवले, आता हिला सोडावं कसं? तो काय करतो, रागाच्या भरामध्ये आता हिला सोडून जाण्याचा प्रयत्न करतो. हिला सोडून जायचं, पण हिला यात मात्र खरा प्रेम झाला असतं त्याच्यावरती. ही समजून घ्यायचा प्रयत्न करते त्याला. तो काय करतो, हिला सोडून जाते. जयेश जो आहे तो हा साक्षीला सोडून जातो आणि दुसऱ्या कंपनीमध्ये, बाहेरच्या कंपनीमध्ये हा मुंबईकडे जातो. हिचा कॉन्टॅक्ट बंद, सगळं बंद, ही एकटी राहते ते आता. पण आता हिला डिप्रेशनमध्ये थोडी येते आणि आपण काय करावं, कसं करावं, आपण आता खूप जाळ्यामध्ये अडकलो असं हिला वाटतं. आणि ही त्या नशानशामध्येच थोडंसं पॉयझन घेऊन आपलं जीवन तिथे संपवते. आता रिलेशनशिपमध्ये राहून लग्न करून एकमेकाला समजून घेऊन असे म्हणून यांनी लग्न केलं, पण आता शेवटी साक्षीचा मृत्यू झाला. तिने आता स्वतःच विष घेऊन आपला मृत्यू झाला. पण हे आता मात्र ह्याच्यामध्ये ह्या मात्र सगळ्या गडबडीमध्ये घरच्यांचा थोडा संबंध आला आणि इतर मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये होतेच, यांचे भांडणं ते सॉल्व करायला बघायला सगळ्या गोष्टी. आता घरच्यांनी यांना सांगितलं होतं अगोदर ह्या गोष्टी करू नका, ऐका, पण नाही ऐकलं आणि साक्षीने शेवटी जीव दिला. नंतर घरच्यांना माहीत झालं, घरचे परत आले. हिने आता अगोदर घरच्यांसोबत भांडणं केले होते, मग आमचं लग्न तुम्ही करून देत नाही, आम्हाला परवानगी देत नाही, आम्ही एकसोबत राहिलो आहे, आमचं खूप प्रेम आहे, हे सगळ्या गोष्टी घडल्या. पण मात्र याच्यामध्ये मात्र काही तथ्य नाही आहे. शेवटी साक्षीने अशा अशी घटना, आता ही लिव्ह इनरिलेशनशिप हा एक नवीन प्रकार आलेला आहे ना, याच्यामधून अशा घटना घडतात, हेच मला तुम्हाला याच्यामधून सांगायचं आहे. आणि या घटना घडू नये, याचा कंट्रोल व्हावं आणि या गोष्टीचा कुठेतरी प्रेम करणाऱ्यांना प्रियकर प्रेयसीने याचा विचार करायला हवा, हेच आपल्याला याच्यामधून सांगायचं आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये आणि या स्टोरीला इथेच स्वल्पविराम देऊया. बऱ्यापैकी आपल्या याच्यामधनं बोध भेटलेला आहे. अशाच बाहेर राहणाऱ्या शिकणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही कळू द्या. काही त्यांच्याही मनात असं काही प्लॅन चालू असेल तर कॅन्सल करतील किंवा त्याच्यावर काही विचार करतील, अभ्यास करतील असं मला वाटतं. नमस्कार मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत या स्टोरीला स्वल्पविराम देऊया. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन स्टोऱ्या बोध देणाऱ्या तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. आणि असंच आपल्या एक मराठी माणसाला काहीतरी वेगळा प्रकार एक आपल्या समाजामध्ये गोष्टी घडतात त्याला कुठेतरी बंधन यावे, कुठेतरी ते स्टॉप व्हाव्या यासाठी मी प्रयत्न करत आहे. धन्यवाद मित्रांनो.